प्रसिद्ध तू पण ये नाही रवी, तू पण ये. अभिवादन. आज बुद्ध पौर्णिमेचा दिवस आहे आणि बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना मी माता रमाई महिला मंडळाचे अध्यक्ष सुरेखाताई कांबळे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. आज माता रमाई महिला मंडळाने कमी वेळामध्ये एक मोठा संकल्प तयार करायचा मनात निश्चय केला होता आणि तो निश्चय त्यांनी आज इथे पूर्ण केलेला आहे. हा निश्चय पूर्ण करताना प्रत्येक वेळी आम्ही सम्राट युवक मंडळाचं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि सम्राट युवक मंडळाच्या मार्गदर्शनाने आमचा आजचा हा संकल्प पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मी जो संकल्प तयार केला होता त्यामध्ये मला माता रमाई महिला मंडळामधून तो पूर्ण होईल असं वाटलं नव्हतं, म्हणून मी नेरळच्या माहेरकरणींना मेसेज केले आणि नेरळच्या माहेरकरणींनी पण मला भरभरून धम्मदान देऊन हा संकल्प पूर्ण केला. आज हा बुद्ध पौर्णिमेचा दिवस अक्षरशः स्मरणात राहणार आहे. माझ्या माता माता रमाई महिला मंडळाची प्रत्येक सदस्य याच्यामध्ये गेले महिनाभर अगदी जातीने सक्रिय होती. त्यांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणामध्ये योगदान दिलेले आहे. माझी बहीण जी पनवेलला राहते तिला मी ज्यावेळेस मेसेज पाठवला की ताई आपल्या माहेरामध्ये मी असा असा एक संकल्प घेतलेला आहे, ती माझ्यापेक्षा खूप मोठी आहे आणि तिचं मार्गदर्शन आम्ही नेहमी घेत असतो. शिक्षिका आहे ती, तिला बोलण्याचा खूप मोठा अनुभव आहे. ती ज्या पद्धतीने बोलते तिच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही प्रत्येक वेळी बोलण्याचा पण प्रयत्न करत असतो आणि तिचंच मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढे जात असतो. मी ज्यावेळेस ताईला सांगितलं की ताई मी असा संकल्प तयार करायला घेतला आणि ताईने त्याच वेळेस माझं भरभरून अभिनंदन केलं आणि दोनच दिवसामध्ये तिने स्वतःचं एक डिसिजन घेतलं की तुम्ही जर माता रमाई महिला मंडळ मूर्ती तथागतांची बसवता तर तेवढीच मोठी मूर्ती माझ्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मी देखील विहारामध्ये दान देणार. आणि तिने तिचा तो शब्द पूर्ण केला आणि आज इथे विहारामध्ये दोन्ही आज या विहारामध्ये इथे दोन्ही प्रकारच्या मूर्त्या इथे आज मूर्तीची स्थापना झालेली आहे. मला माता रमाई महिला मंडळाच्या प्रत्येक सदस्याचं मला माता रमाई महिला मंडळातून प्रत्येक सदस्याचं आणि प्रत्येक माहेरच्या लेकींचं मी भरभरून इथे आभार मानते, त्यांचं अभिनंदन करते. आजच्या कार्यक्रमाचा सगळ्यांना मी मेसेज टाकला होता, काही कारणास्तव सगळा हजर झालेला नाहीये, पण आज आपण इथे जी मूर्तीची स्थापना केलेली आहे ती स्थापना करून आता दरवाजे बंद करून आपण घरात बसायचं नाही. ज्या पद्धतीने आपण कार्याची सुरुवात केलेली आहे त्याच पद्धतीने प्रत्येक रविवारी प्रत्येक पौर्णिमेला ज्यांना शक्य होईल त्यांनी, बऱ्याच महिला कामावर असतात, कामानिमित्त घराच्या बाहेर असतात, पण ज्यांना शक्य होईल त्यांनी इथे येऊन आपण इथे जो बौद्ध धर्माचा धर्म आहे, भगवान बुद्धांनी दिलेला जो धर्म आहे त्या धर्माचं इथं अनुकरण करायचं आहे. एवढं सांगते. आणि शेवटी पुन्हा एकदा माझी बहीण इथे सम्राटनगरची लेक सुलाताई सुलोचना मारु सुलोचना विठ्ठल जाधव, तिचे पण मी इथे आज इथे स्वागत करणार आहे आणि तिचं संपूर्ण माता रमा महिला माता रमाई महिला मंडळातर्फे स्वागत करून तिचं मी इथे अभिनंदन देखील मानते. आणि माझ्या प्रत्येक महिलेचं मी इथे भरभरून कौतुक करते, अभिनंदन करते सगळ्यांचं. सम्राट युवक मंडळाचं मी अभिनंदन करते. वेळोवेळी मार्गदर्शन, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आम्ही पुढे जाणार नाही असा आम्ही त्यांना शब्द दिलेला आहे. पण हा निर्णय होता हा आमचा होता आणि आम्ही तो निर्णय करून दाखवला आम्हाला. यामध्ये सगळ्या महिला मंडळाचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करते आणि इथे मी थांबते. महाकरुणी भगवान गौतम बुद्धांचा, महाकरुणी भगवान गौतम बुद्धांचा.